राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि आज जे कलेक्शन होणार आहे ते होणार आहे टू आणि थ्री पीसचे, बरोबर. टू पीस थ्री पीसचे कॉन्सेप्ट आणलेलं आहे, सगळं अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे. नवं स्टार्टअप करायचं आहे तर welcome आहे. नवं बी तुम्ही आरामाने वीस ते पंचवीस हजाराने घर बसल्या स्टार्टअप करू शकता. आणि ही जी आयटम आहे सदाबहार चालणारी असे आयटम आहे, कारण हे टू पीस थ्री पीस मतलब भरपूर चालणारे असे आयटम आहे. आणि तीच आयटम तुम्हाला दाखवणार आहे. रेटची गोष्ट करू तर सगळी रेटची आपल्याकडे होते. मी रेट सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे. आपली पूर्ण ऑनलाईन टीम आहे, ती हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गाईड करेल. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी, फोटो वगैरे आम्ही पाठवत नाही, बरोबर. सिंगल पीससाठी कॉल करू नका, कारण सिंगल पीस आम्ही देत नाही. हंड्रेड पर्सेंट कॅश ऑन डिलिव्हरीचा बी ऑप्शन आपल्याकडे आहे. तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी घर बसल्या माल मागवू शकता, ठीक आहे ना. जसं की पंचवीस हजाराचा माल मागवताय, पाच हजार रुपये पे करा, जेव्हा तुमच्या घरी माल आला तेव्हा तुम्ही पे करू शकता, ठीक आहे ना. जास्त न बात करता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं की क्वालिटी तुम्ही पाहू शकता, सगळं अलग अलग. जसं की ही आयटम आहे पूर्ण टू सेट टू पीसवाले आयटम आहे, बिलकुल बेस्ट अशी युनिक अशी आयटम आहे. कॉटन बेसमध्ये आयटम आलेली. याच्यामध्ये साईज भेटेल तुम्हाला M L X L double X L, चार पीसचा सेट येणार आहे. छोटा सेट येणार आहे, single colour four four sizes चीज तुम्ही पाहू शकता. शानदार आणि लुक वाईज तुम्ही पूर्ण आयटम पाहू शकता. हंड्रेड पर्सेंट युनिक आणि लुक वाईज कपड्या क्वालिटीची गोष्ट करू तर बिलकुल बेस्ट असा कपडा होणार आहे आणि बिलकुल एकतीस अशी व्हरायटी होणार आहे. हंड्रेड पर्सेंट युनिक आणि लुक वाईज असे आयटम आहे, पाहू शकता तुम्ही. शानदार आणि लुक वाईज क्वालिटी तुम्ही पाहू शकता. शानदार खादी खादीमध्ये आयटम आलेली पाहू शकता तुम्ही. खादीमध्ये काफी प्यारी असे आयटम आहे, बरोबर. यात एक टॉप होणार आहे, हे तुमची टॉप आणि ही कुर्ती होणार आहे. काफी प्यारा आणि लुक वाईज आयटम आयटम तुम्ही पाहू शकता. सोबर सिंपल आणि युनिक असे आयटम आहे. कपड्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी राहील, कारण रेट वाईज आणि कपडा बी बिलकुल बेस्ट होणार आहे. सगळं अलग अलग. जसं की हे आयटम पाहू शकता तुम्ही, शानदार पाहू शकता. वाव, शानदार असे आयटम आहे, बरोबर. रिवन फॅब्रिकमध्ये क्वालिटी होणार आहे, बिलकुल शानदार असे आयटम आहे. लुकची गोष्ट करू बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी होणार आहे. चीज पाहू शकता, शानदार आणि युनिक असे आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन सगळं अलग अलग तुम्हाला भेटणार आहे, बरोबर. स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि हंड्रेड पर्सेंट घर बसल्या बिझनेस स्टार्ट करा बस, बरोबर. तुमचा बिझनेस स्टार्ट असेल तर काही वांदा नाही, नसेल तर तुम्ही स्टार्ट करू शकता. घर बसल्या तुम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आपण पूर्ण पूर्ण सपोर्ट करू, पूर्ण गाईड करू, कारण आपली पूर्ण ऑनलाईन टीम तुम्हाला हंड्रेड पर्सेंट क्वालिटी, कपडा काय रेटमध्ये विकायचा पूर्ण तुम्हाला गाईड करतील. आणि जो स्क्रीनवर नंबर चालतो तो माझाच आहे. तुम्ही हंड्रेड पर्सेंट मला तुम्हाला काही <clears throat> प्रश्न असतील तर विचारू शकता. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गाईड करण्याचा प्रयत्न करेल मी. चीज पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज आयटम आहे, बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज. फक्त पाचशे ऐंशी रुपयामध्ये ही आयटम होणार आहे. चीज पाहू शकता, शानदार अशी व्हरायटी. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण चार कलरची मॅचिंग भेटणार आहे. साईजची गोष्ट करू M L X L double X L, hundred percent चार पीसची मॅचिंग येणार आहे. साईज वेगवेगळी भेटणार आहे. चीज पाहू शकता, काफी प्यारी आणि लुक वाईज कपडा क्वालिटी बेस्ट होणार आहे. चीज पाहू शकता, हंड्रेड पर्सेंट कपडा क्वालिटी. याच्यामध्ये स्विच बी हाफ स्विच मध्ये आलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कपडा भेटून जाईल. याच्यामध्ये कपडा पण आहे, बरोबर. कपडा बी याच्यामध्ये भेटून जाईल. कपडा बी तुम्हाला याच्यामध्ये स्लीव्हसाठी भेटून जाईल. पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज ब्लॅक कलरमध्ये आयटम आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. जसं की हे आयटम आहे, ओनली कुर्तीमध्ये आहे. <clears throat> काफी प्यारी आहे, प्यारी आणि युनिक असे आयटम आहे. काफी लुक वाईज आणि कॉटन बेसमध्ये आयटम आहे. सगळे अलग अलग रेटची आयटम होणार आहे. कोट शर्टमध्ये माझ्याकडे वन एटी फाईव्हपासून स्टार्ट होतं, एकशे पंच्याऐंशीपासून स्टार्ट होतं. तर हर रेंजचे आयटम आहे, तुम्हाला हजार बाराशेपर्यंत तुम्हाला आयटम भेटून जाईल. सगळं अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे. चीज तुम्ही पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज हे व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अलग अलग कॉन्सेप्ट, अलग अलग रेट आणि अलग अलग कपडा बी तुम्हाला भेटणार. चीज पाहू शकता, वाव, किती शानदार असे आयटम आहे. पूर्ण कॉटन बेसमध्ये आयटम आहे आणि पूर्ण हँड टचअप दिलेला आहे. का काफी मस्त असा लुक येणार आहे. वेअर केल्यानंतर काफी प्यारा असा लुक येणार येणार आहे. आणि याच्यामध्ये कलर बी अलग अलग तुम्हाला भेटणार आहे, साईज कलर अलग अलग भेटणार आहे. त्यानंतर जसं की ही आयटम आहे, आयटम पाहू शकता, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट बिलकुल बेस्ट बेस्ट होणार आहे. हंड्रेड पर्सेंट टू पीसमध्ये काफी अलग अलग कॉन्सेप्ट आलेला आहे. युनिक असे आयटम आहे. जर तुम्ही नवा असाल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट जास्त नाही वीस ते पंचवीस हजाराचा माल मागवा आणि घर बसल्या बिझनेस स्टार्ट करूया करू शकता. नाहीतर इथं येऊन बी तुम्ही परचेज करू शकता. इथं या, आपल्याकडे भरपूर variety, kurti, two piece, three piece, सगळी ऑल इन वन साडीचा बी आपल्याकडे कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला सगळं आयटम एक जागेवर, मतलब ते मतलब प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये तुम्हाला भेटणारी चीज पाहू शकता. वाव, किती शानदार असे आयटम आहे आणि युनिक असे आयटम आहे. पाहू शकता तुम्ही, शानदार वर्कचं काम केलेलं, वन फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. कपडा क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. त्यानंतर जसं की थ्री पीस, थ्री पीसमध्ये बी व्हरायटी तुम्हाला या टाईप होणार आहे. पाहू शकता तुम्ही, मल कॉटन, चंदेरी, सगळं सगळं आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट पूर्ण तुम्हाला कॉन्सेप्ट, कपडा क्वालिटी सगळं अलग अलग तुम्हाला भेटणार आहे. फॅन्सी पाहिजे फॅन्सी आणि डेली यूज साठी पाहिजे तसं पण आपल्याकडे भेटणार आहे. सगळे अलग अलग कॉन्सेप्ट आहे, अलग अलग रेटचे आयटम तुम्हाला आपल्याकडे पाहायला भेटून जाईल. हंड्रेड पर्सेंट कॉन्सेप्ट अलग अलग होणार आहे. चीज पाहू शकता, बिलकुल मल कॉटनमध्ये काफी प्यारे आणि लुक वाईज फिनिशिंग युनिक असे आयटम आहे. पाहू शकता, एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज भेटणार आहे. काफी प्यारी असे आयटम आहे. पर्टिक्युलर जी आयटम तुम्हाला पाहिजे असेल ती तुम्ही पर्टिक्युलर स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला पर्टिक्युलर तेच दाखवलं जाईल, कारण आपली ऑनलाईन टीम तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गाईड करेल. हंड्रेड पर्सेंट व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी तुम्ही हंड्रेड पर्सेंट घर बसल्या बराबर, जोपर्यंत तुमचा माल येत नाही तोपर्यंत पूर्ण आपली गॅरंटी राहील आणि कॅश ऑन डिलिव्हरीची बी सुविधा आहे. तुम्ही सिंगल सेट बी बाय करू शकता, बरोबर. सिंगल सेट, सिंगल पीस नाही, सिंगल सेट बी तुम्ही बाय करू शकता, काही तकलीफ नाही. चीज पाहू शकता, शानदार आणि लुक पाहिजे. त्याच्यामध्ये बी तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. जसं की हे आयटम आहे, आयटम पाहू शकता किती शानदार आहे. हंड्रेड पर्सेंट वर्कमध्ये घेरा वगैरे तुम्ही पाहू शकता, लेंथ वगैरे फुल येणार आहे, काही तकलीफ येणार नाही. कपडा क्वालिटी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी राहील. चीज पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज या व्हरायटी. याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. पाहू शकता सगळं कॉन्सेप्ट बिलकुल मस्त मस्त कॉन्सेप्ट आलेला आहे. फटाफट दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही घर बसल्या माल मागवू शकता. चीज पाहू शकता, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट पाहू शकता तुम्ही, काफी शानदार शानदार कॉन्सेप्ट आलेला आहे. त्यामुळे फटाफट दिलेल्या नंबरवर कॉल करा, कारण आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे, फटाफट सेल होऊन जातो. त्या हिशोबाने तुम्ही फटाफट दिलेल्या नंबरवर कॉल करून घर बसल्या माल मागवा. इथे येत आहे, welcome आहे, इथे तुम्ही परचेज करू शकता. जास्त बात न करता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.